बायको एक झालं, 8 दिवस झाले खुशाल माहेरात जाऊन राहते. इकडं नवऱ्याचा खाया प्यायचा हाल चालले आहेत, कामावर जायचंय. हा इथं कपडे पण नाही घालायला. आज तर अशी माझ्या वेळ आली आहे, कोपरीच घालून घरातून बाहेर पडायची वेळ आली. हे कपड माझं धुतलेलं नाही बाबा. एक तर जोडीदार वाट बघत बसले असतील, पाडदिशीन गेलं पाहिजे. कुलूप पण कुठं ठेवलंय ती पण सापडत नाही. कोण येतंय म्हणा घरात आणि काय हे चोरायला तरी. आपण तर पाडदिशीन कामावर निघून जाऊ.
आयला अजून तर इकडं काय आले नाही, दोघांचा तपास नाही इकडं. आता हे कवा यायचे बा. हां आयला पण कंपनीत जर टाईम जर झाला ना तर गेटवरून आपल्याला घरी काढून देतील बा. आयला यांच्याबरोबर राहून राहून आहे ना मला माझी बायको बोलत राहते, काल यांची संगत धरली म्हणते. हां हे वेळ कधी येते नाही. हां फोनच लावून पाहते त्यांना, यायचं आहे का नाही, नाही तर मग माय मी जातो निघून मरो जाऊ. अरे गंगाराम, अरे वाट पाहतो मी रस्त्यात केव्हाच उभं आहे. हां ये ना मग लवकर. मग त्या गोग्याला फोन कर ना, तो गोगे नाही येईल. असं ना आपल्याला टाईम झाला ना भाऊ, गेटवरूनच बाहेर काढून देतील भाऊ आपल्याला. आपलं रोजचंच झालं असं. हां डबे नेतो बांधून आपण आणि मस्त बाकी निम्या रस्त्यात खात बसतो आपण. हां त्याला बायकाने कसे आपल्याला डबे करून जावं गाडचे. हां बरं बरं या लवकर या. आता गांजा निघालाय. ह्या आईला काय कामं करते आणि काय नाही. हे हे तर ऊन झालंय मरणाचं.
काठीन गोंगड घेऊ द्या की र मला बी जत्राला येऊ द्या की, काठीन गोंगड घेऊ द्या की र मला बी जत्राला येऊ द्या की, डा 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 डा. गंगारामन बाबूराव आहे ना रोडवर उभे राहिले असेल माझ्यासाठी वाट पाहत. मी लेट झालो का काय काय माहिती आज.
आईला हे कधी येतं काय माहिती, लय केव्हा तो वाट पाहत बाई यांची दोघांची पण. गोग्या एक पट आणि तो गांग्या दुप्पट.
चला.
काय रे आणि तो गांग्या?
अरे भेटेल ना पुढे तो.
आयला तुमच्याकडे मी एक तास येऊन उभं राहील रस्त्यावर माहिती आहे का. जेव्हा तुम्हाला साहेब लोक गेटच्या बाहेर रोजचे फोकर देतील ना, मग तुम्हाला घरी आल्या तुमच्या बायका आहे ना पोटभर जेवायला घालतील.
आईला रोज तर माझंच लवकर आवरत असतं, आजच थोडासा लेट झाला तर लगेच टाईट व्हायला लागला.
अरे ताईट म्हणजे काल कसं दिलं का आपल्याला कंपनीतून बाहेर काढून माहिती आहे ना.
हा.
आणि मग मग आता आज यायचं का बाहेर?
नाही नाही आज नाही तसं होणार.
ए की डोकं लाईत राहते येडा तुम्ही. त्या गांग्याला फोन केला का तो?
केला ना.
बरं डबा आणला का तो मावाला?
आणला ना भाऊ. बरं झालं तू माझ्या उपकाराला कामाला लागला.
बो मी काय तुला फक्त आजचे दिवस सांगितलं डबा आणायला.
हा
ते माझ्या बायकोची तब्येत बिघडली म्हणून मग तुला आज फोन करून सांगितलं होतं डबा घेऊन ये म्हणून.
आणला ना,
यायला लय उपकारची भाषा नको करू जरा.
येईल तो गंग्या बी येईल आता.
मी आणेल तेव्हा एका दिवशी डबा, घाबरू नको.
बरं बरं.
फेडून टाकेल मी.
हा का?
मी कोणाला ठेवीत नाही उसनं मांडणं.
अरे तुझ्यापेक्षा डबा लय झाला का बाबूराव?
हा यायला लागेल तोंडा वाहन तेड्या हो.
हा
काय दोस्ती करून पस्ताव झाला मला तुम्हाला.
आता मी तोंड आणलं का?
माझा तू नाही का मला माझ्या उपकाराला कामाला येतो का?
नाही नाही, मग तू काय म्हणला?
सुधारायचं नाही तू बरं का गोग्या, सुधारायचं नाही तू.
हा तूच म्हणला ना तो आला मी बी आणील एखाद दिवशी, म्हणजे मग तू उपकाराची बात करू राहिला ना. हा
बरं पाय पाटकाच्या काय गेला पाय.
त्या आईला कसा चालवतो पाय ना म्हशीसारखा पावलं मोजीत, दिसला का?
हा ना त्या आईला त्यानं तर पारच ज्ञान घालायला रे. कुठे म्हटलं का जायचं म्हटलं का IT येते तो मस्त बायकोचे पार मुके बुके घेऊन.
त्याला आहे ना सांगून टाकू बाबा, तू लवकर यायचं असेल तर आमच्या बरोबर येत जाय.
हा नाही नाही येऊन पुढे त्याला आहे ना सांग उद्यापासून तू वाट नाही पाहणार आम्ही, आमचं आवरलं का आम्ही निघून जाणार.
हा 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 बरोबर आहे ना, एखाद दिवशी कंपनी आपल्याला हुसकून देईल ना.
हा अरे एक तर त्याला कंपनीत घेतली नाही, पण घेतलं तर महामुळे घेतलंय, तुला चांगलं माहिती आहे ना.
हा बरोबर आहे ना, माहिती आहे ना.
आणि एक तर खोडीले करतं कंपनीमध्ये.
हा
यांची काहीतरी कुजबूज चालू आहे. बाबूराव गोगे दोघं माझ्याविषयीच काहीतरी बोलतात. हां हां, आज मला उशीर झाला म्हणून बोलताय काय? हा बघतोच मी बराबर. हायला, पण ह्या गोग्यानं माझा डबा आणला असेल ना नक्की. बाबूराव तर मोकळ्याच हातानं आला दिसतोय आज. बाबूरावच्या हातात काय पिशवी दिसत नाही. अरे, विचारू तरी बघू आपण. हाय बाबूराव.
गंग्या अरे हा टाइम आहे का रे कंपनी जायचा?
हा बाबूराव, तुला तर माहिती आहे माझी बायको 8 दिवस झाले गावाला गेली आहे का ना.
हा
आता मला सकाळी उठायला लागतंय, पाणी तापवायचं, आंघोळ करायची, चहा बनवायचा, प्यायचा आणि मग रस्त्याला यायचंय.
ए तुझ्यापेक्षा बाई माणूस बरी, ती तरी पटकन आवरी ती.
अरे गडी माणूस कधी काय करतोय गोगे, तू एक असा आहे ना, हिला तुझ्या तर नादाला लागायचं म्हणलं डोकंच फिरतं माझं तर.
हा
बरं आता येणंच भांडायचं एक तुम्हाला. हा बघ
नाही नाही, मी भांडणं नाही करत. पण गोगे माझा डबा आणलाय ना?
हा तुझा
हा
सांग रे काही.
अरे त्याला मावाला आणलाय भाऊ.
ए बाबूराव, अरे का असं करायला लागलाय राव? आता मी उपाशी राहायचं का?
अरे आता अरे मग आता त्याला का तोला आणायचा आणि मावाला आणायचा का?
ए मला सांग, तू बायकोला कवर बाहेर ठेवतो रे?
हाय, बायको मला म्हणाली होती मी 2 दिवसात लगेच परत येते, पण ते बायकोने 8 दिवस लावले राव, अजून आली नाही.
आणि मग
बरं मी जाऊन घेऊन येऊ का
कुठनं काय घेऊन येतो?
तो बायकोला?
तो बायकोला?
तुला कामावर नाही जायचं का?
सुट्टी मारी मग आता काय करतो
कामावर चल.
मग? तू रोजच डबे जर मागवतो आमच्या का हा तो आपाची का पेट आहे का आमच्याजवळ?
अरे बाबा 2 दिवस फक्त, फक्त 2 दिवस, आज आणि उद्या, परवा मला सुट्टी आहे.
गंगाराम आता आहे ना मी 3 पोळ्या आणले, खाऊ तिघ जण एक एक.
हा बर.
मग आता काय करतो,
हा याला म्हणतात जोडीदार. आणि ह्यो बस आला पापी, ये लय पापी आराम कर.
3च पोळ्या आहे भाऊ.
नीट बोल जरा, नीट जरा.
हे पण याला मी काय म्हणतोय माहितीये का, हे असं किती दिवस चालत जायचं रे आपण?
काय हे तुम्हाला काय पाहिजे गाड नो? हा
बरोबर आहे का चुकीचं आहे माझं?
नाही बरोबर आहे.
काय गोगे, बरोबर आहे का?
तुम्हाला दोघायला समजायला पाहिजे, माझी कधी बी तयारी आहे गाडी घे.
बरं या क्या मी काय होतो, आपण ती काय काढू पैसे
हा काय? हा पैसे काढू आपण.
10-10 हजार.
10-10 हजार काढायचंय.
अरे मग सेकंड गाडी घेऊन ते काय मध्ये एक.
खायला मला आहे 26,000 रुपये पगार. आता जर मी 10,000 रुपये दिले तर 16,000त मी करायचं काय?
तुला काय करायचं 16,000ची?
बरं असू दे, चल गाडीसाठी 10-10 काढायचे आहेत ना, 10-10 हजार रुपये देतो.
हा हा तुमच्या दोघांचे काय कागदपत्र ओके नाही.
म्हणजे
तो काय आधार कार्ड काढेल नाही बरं, तो पॅन कार्ड काढेल नाही,
नाही नाही, आधार कार्ड नाही माझ्याकडे.
नाही ना भाऊ.
माझं सगळं ओके बरोबर.
हा
हां
आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, तर मग मी काय करतो, तुम्ही पैसे माग द्या आणि मा नाव गाडी घेतो.
हा, हे जे नाव गाडी
हा
पाय भाऊ तुझं चालेल का? प्रामाणिक आहे तो.
गाडी मावायला राहील, पेट्रोल तुम्ही टाकायचं.
हय बघ, पैसे आपणच द्यायचं.
हां
वरनं म्हणतो गाडी माझी राहील आणि पेट्रोल आपण टाकायचं. 30,000त गाडी घेतली आपण, हाय का नाही?
बरं घेतली. हा
आणि हा काय म्हणतोय, पेट्रोल आपण दोघांनी टाकायचं.
का रे
मग गाडी चालायला मी राहणार आहे ना.
तुझी काय एवढी गाडी चालवायची गरज नाही. एक दिवस ह्यो गाडी चालवल, एक दिवस मी चालवीन.
अरे बाबा तुमच्या काय कागदपत्र नाही आहे.
हा ते नसू दे, नसले तर कंपनीत जायचंय, पण पेट्रोलचा खर्च तिघांनी सामान भरायचा, बरोबर आहे का?
हे पटलं आपल्याला.
बरं पंक्चर झाली तर कोण काढील?
मग पहिल्या वेळेला पंक्चर झाली तर तो काढायची, दुसऱ्या वेळेला पंक्चर झाली तर ह्यो काढल, तिसऱ्या वेळेला पंक्चर झाली तर मी पंक्चर काढीन.
एकदम एकदम व्यवहारातली बात चालली बरं का.
हा
आपण रेकॉर्ड ठेवू ना.
बरं बघा ते 33 रुपये द्या बरं तुम्ही
हा आता
पेट्रोलला.
हा दे, पेट्रोल टाकताना देऊ.
हा हा बरं चला आता येणं बॉलपेक्षा ना आधी कंपनी चला, टाईम झाला येणं बॉल.
गाडी घेतल्या बघू ना पेट्रोलचं. हे कंपनी तर जायचं.
यायला गाडीच्या नादामध्ये ना
हा गेट घेणार नाही आपल्याला, चला गेटमध्ये घेणार नाही आपल्याला, चला परत चल चल
हा लय उशीर होईल आपल्याला नाही का? नाही चल.
जरा पाय उचलून चालायचं शिकरे तू बी.
हा हा चालतो बाबा चालतो. तू एक असा आहे ना, माझ्या मागच लागतो.
पाय उचलून चाल.
चला. ये गंग्या, अरे कवर टाइमपास करतो
आई काय निघालो ना बाबा.
गंग्या.
हा
अरे तू तर कामावर चालला, हे कोणते कपडे घालून चाललाय?
काय झालं
हे कोपरीवर चाललाय का तू?
मग, काय करू आता?
अरे ते वॉचमॅन मध्ये तुला सोडेल का?
अरे बाबूराव, बायको घरी नसल्यामुळे 8 दिवस झाला 8 ड्रेस पडलेत असे धुयाचे.
ए त्यांना काय घे नाही, तुझी बायको घरी असू नाही तर कुठे जायला असू कसं काय?
<laughs>
हे बघ मी एक सांगतो, मला कंपनीत घेतला घेतला ठीक, नाही घेतला तरी ठीक, मी तिथनं माझा मी एकटा येईन घरी, पण तिथपर्यंत मला येऊ दे राव तुमच्यासोबत, काय प्रॉब्लेम आहे?
हा. हा.
अरे गंगे ना घरच्या आणि बोलत आहे
चाल ना मग संग.
असं काय मळ्यात चालला पाणी भरायला?
ये शिकाय काही बोलत आहे
हे बाबराव लय बोल नको, चाल पाठदेशन.
तोय मिळते आम्हाला काढू देते माहिती घरी.
हे बघ, नाही तर तुम्ही दोघं जा, माझा मी घरी जाऊ. जाऊ का?
चल आता चल
अरे नको तसं करू रे, पण असं चांगलं नाही गंगाराम.
अरे आजच्या दिवस संध्याकाळी घरी आल्या आल्या मी कपडे सगळे धुवून टाकतो.
आणि तिकडे साहेबाला सांग मग तसं. चल जाऊ
हा सांगतो मी, काय सांगायचं ते सांगतो.
चल टापे चला रे, नका गाऊ चला.
चल.
चल बाई, लय ऊन झालं. एक तर ना घर लय लांब आहे अजून. गाडी कधी येते काय माहित बाई. जाऊ दे आता, घडीभर उभी राहते, गाडीची वाट पाहते. पण आईकडे जाऊन आले ना ते बरं झालं बाई.
बरं थोड्यावरून वाचलं, नाही तर म्हातारीचा पाय काढून टाकायला लागला असता. बरं झालं थोड्यावरून गेलं. एक तर ऊन इतकं झालंय, घराचे 12 वाजले असतील आता. घरी बी ना एक तर मानावर आहे ना, काही लक्ष देत नाही घराक, सरा पसारा करून ठेवेल असेल. तर इडून गेल्यावर ते आवरायला लागेल सगळं.
हा हा
बरं बघा मी काय म्हणतोय, कंपनीने बा गेटवर गेलो, घेतला का आपल्याला आतमध्ये?
हा
नाही घेतला आज.
आतमध्ये घेतला का? टाइम झाला का?
हा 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 कारणीभूत रे.
त्यामुळे हा वेळ आहे.
अरे पण मी तर काय करणार बाबूराव.
अरे नाला काय जर रोज आपले जर खाडे होत चाललं कसं व्हायचं?
ए तू 750 750 भरून देता आम्हाला.
ते 750 जाऊ दे. मी काय म्हणतो ऐका,
हा
हा
उद्या 1 तारीख आहे,
हा
हा उद्या पगार होणार आहे.
उद्या पगार होणार.
हा
उद्या आपल्या बँकेत अकाउंटला पैसे पडले तिघांनी पहिले 10-10 हजार रुपये काढायचे.
चालेल चालेल.
पहिली गाडी घेऊ, नाही सेकंड भेटली तर नवीन घेऊ, पण गाडीच घेऊ.
पहिली गाडी सेकंड महिने नवीच घेऊ मामा ते.
हा मग नवीन घेऊ, ठरलं ना?
हा
अरे अरे 30,000 मध्ये सेकंडच घ्यावा लागेल.
अरे काय चिकट वागत आहे रे.
अरे नंतर हप्ते भरू ना, पुढच्या पुढे बघू ना. तो ये लय चिकाटे.
अरे आपल्याला ट्रिपल सीट जायचं कंपनीत कामाला.
चल.
नवी घेते का मग?
मग रस्ते रस्ते कसे पाहिले ना,
अरे बाबराव,
यायला पण आता बायकोला काय सांगू रे?
त्या घाटामध्ये जर गाडी पंक्चर झाली ना तर आपल्याला कोणीच विचारणार नाही का रे बा.
ए बाबा अरे बायकोला काय सांगू, ती जर विचारली का हो तुम्ही का म्हणून परत आले मग?
बाबराव मी काय म्हणतो ऐक, ह्याचं पैसे नाही भेटले तर दोघं 15-15 हजार रुपये भरू.
मर. हा ए दादा आपले वाढ जाऊ दे, आपण दोघंच घेऊ टाकू नाही तर.
हा जाऊ दे, मरू दे. हा हे लय कंजूस मारवाडी राव.
आयला मला आता बायको तसले धाक पाडला, ती विचारील मला का म्हणून परत आले तुम्ही, काय सांगू मी?
ए तुम्ही कुठे चालले?
काय झालं?
आता घरी चाललोय आणि कुठे चाललोय म्हणजे
अरे बाबा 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 बाबो
काय? अरे तोंडाव का मारून घेतोय?
बाबा बाबा.
अरे बाबू, बाबूराव काय झालं काय तुला?
अरे माल पाय ना, पाख रुपये काय सोब आहे तेव्हा.
कुठे बाबूराव?
हा
एकच नंबर पाखरू आलंय राव.
अरे राहिला नाही कंपनीत पण इकडं गावला आपल्याला.
बाबूराव, बाबूराव हायला गावामध्ये असं पाखरू मला आजपर्यंत दिसलं नाही रे.
हा नाही रे मी नाही पाहिलं बरं का, गॉगल बिगल पाहिलं ना.
काय स्टायलीमध्ये उभी आहे राव.
ए ए
बरं मी काय,
काय रे ह्याचं काय मध्ये आहे?
ए तू काय काय रे पती
आयलं अरे जरा डोकं द्या ना जरा रे.
आता काय आता काय
काय ते पाखरू कधी भेटेल आहे का नाही?
तू का प्रशांत
अरे सोन्यासारख्या बायका आहे ना तुम्हाला,
तुला काय करायचंय?
खेळली काय बरं काय?
तरी मी बाबूराव तुला म्हणत होतो हे असल्या माणसाला संगत घेऊ नको.
हा
असं आहे का?
हा.
अरे ती आई बाई उभी आहे आता, ती कोण माऊली बिचारी,
ए ए ए
तुला काय करायचं, तुला काय करायचं बॅग?
आणि तू पाखरू म्हणतो नाही रे तिला.
तुझी आई आहे का?
हा कोण आहे तो?
हे नीट बोल, तोंड समोर.
हा मग खरं आहे ते
का तुझी बहीण आहे? का तुझी बहीण आहे?
हट
सांगतो.
हा हा
यायचे चक्रम लवकर तुम्हाला की हट.
तुझी बायको आहे का?
हा
हे तुमच्या संघाने मी दोस्ती सुद्धा ठेवायच्या माझे ना नकोच तुमच्या संग दोस्ती.
ए नको ठेवू, नको ठेवू, आम्हाला पटतंय आमचं आम्ही करतोय, तुला काय करायचंय?
अरे मी काय सांगतो ध्यान देऊन ऐका.
काय?
मी आहे ना प्रापंचिक माणूस आहे, मला चार माणसं मानतात गावातले, तुमच्यासारखे असे संडे नाही आहे.
हा. बर, म्हणजे आम्ही सड्डे.
संडे संडे तुम्ही हा या आईचे भांगार सले.
आम्ही सड्डे.
हा
हा, आम्ही भांगार.
ए नीट बोल बघा.
हा
ए
हा
भांगार नाही तर काय रे,
या बघ,
गोटाच घालील.
या आईचे चक्र.
एका दगडात सरळ करीन.
थोडीशी बाई माणूस पाहिली का लगेच तिला हे करतात तुम्ही.
ए बाबा, तुला तर पहिले सांगितलेलं मी, ह्या माणसाला सांगा घेऊ नको.
हा ए संघ नाही, मी संघ राहणार नाही तुमच्या, मी चाललो.
निघ
उद्यापासून आहे ना तुम्ही तुमच्या मार्गाने जायचं कंपनीत आणि मी माझ्या मार्गाने, आणि ते 10,000 बी भेटणार नाही मला, मी सेपरेट गाडी घेईल.
आज जाय
जायचं,
आज जाय जाय
हा जा जा तिकडं.
काय गरज नाही तुझी गाडी घ्यायची ना आम्हाला. तुझ्या पैशावर गाडी घ्यायला बसलाय का बाबूराव? हा माणूस आहे ना पक्का अपयशी आहे माणूस.
पक्का अपेश रे. अरे मी काय आणतोय, अशी वस्तू कधी भेटते का आपल्याला?
बघ ना,
हा कसा मोका भेटला आता आपल्याला.
आता मोक्यावर चौका मारला पाहिजे.
ये बाय एकटाच उभं आहे.
हा काय काय
बरं आता मी काय आणतो सांग्या, एक आयडिया करतो का आता? बरं तू जातो का मी जाऊ आधी?
हे बघ कसं दोघात पटेल त्याला पटेल, पण तो आपल्या दोघात तू मोठा आहे ना, तूच जा बरं पहिला, तूच जा.
हा हा मग अगोदर मी जाऊन येऊ का? पाय बरं का,
हा मी इथं मस्तपैकी या दगडावर बसतो.
इकडे बसेल ना?
हा
बरं बस पो तू ये. बरं मी कसं दिसतो मला सांग.
एक नंबर.
हा टोपी अशी बस ना आता
हा टोपी, हा टोपी जरा वर जरा, अरे अरे हा बस बस बस, एकच नंबर, एकच नंबर. चायला शर्ट पण कुठं आणला काय माहिती तू आज.
लय लय चमकत आहे ना.
शर्ट लय भारी आहे रे. हा
बरं येऊ का मग?
जा जा तू.
बायला पट्टीतोच.
पटली तर तुझी, नाही पटली तर मग माझी.
हा तर चालेल.
हा चालतंय ना, जा बरं.
हो येऊ मग.
हा ये तू.
ते पण चांगलं दिसतंय ना खरंच.
चांगलं दिसते. थोडी दाढी केली असतीस तर एकच नंबर दिसला असता रे.
हा काय आयला दाढी बोगस वाटते बायला दाढीची काय करायचं?
नाही पण जा तू. काय घेणं
मेण्याची गरज आहे काय की नाही?
हा मग काय काय घेणं देणं.
दाढीची काय घे बायला. चाल येऊ का?
हा जा.
तू बसून राहील ना?
हा मी इथं बसतो.
बर.
बाबूराव तर गेलाय, पण हा बाईला पटवतो का मार खाऊन येतोय. पण मला चांगलं माहिती आहे बाबूरावला बाई पटूच शकत नाही. मी बाबूरावची गंमत आहे ना इथं दगडावर बसून बघतो, इथं मस्तपैकी बसतो, हिथनं बाबूरावची गंमत बघतो. चाललाय हळूहळू. बाईनं पण आहे ना डोक्यावर चांगला पदर घेतलाय, इकडं तर बघत नाही आता. हा गेलाय जवळ गेलाय आता बाबूराव. जा जा, मी इथनं मस्त दिसतंय मला. मांडी घालून मस्त मस्त पैकी.
बाई कुत्रं सुद्धा दिसा ना इकडं. गाडी कधी येते काय माहित बाई. उभं राहून ना पायांना लय कळा लागल्या, फार मुंग्या आल्या पायांना.
कुठं जायचं?
हा
कुठं जायचं तुम्हाला?
कोणला मला?
हा
तुम्हाला काय करायचंय?
नाही विचार, तुम्ही उन्हात उभे एकट्या रस्त्यावरती ना हो.
हा हा, तुम्ही कोण आहे पण?
आम्ही गावातले.
हा का?
हो, कंपनीत गेलो घरी चाललोय.
हा हा, बरं जा ना मग घरी.
हो हा नाही जायचंच आता.
हा
तुम्ही लय भारी दिसताय हो.
काय
तुम्ही लय भारी दिसू राहिला, मला लय आवडलं तुम्ही म्हणून.
म्हणजे? थोबड पाहिलं का आरशात?
म्हणजे
आरशात थोबड पाहिलं?
अहो रोजच कंपनीत जाता नाही ना, आरशात पाहूनच जातो मी.
हा तुम्ही लय भारी दिसताय म्हणतो, तुझं थोबड पाहून ये आरशात वाय.
तुमचा नंबर द्या ना मॅडम मला.
काय?
नंबर, फोन नंबर.
हाय बाबा, इकडं माझ्याशी डोकं नको लावू. कोण आहे तू?
काय?
एक तर मी कधीची उन्हात आणत इकडं उभी राहिले, मला लय टेन्शन झालं. एक तर गाडी येईना अजून, आणि तू काला उभं डोकं लावून राहिले इकडं.
अहो मी उन्हातून चालू आहे,
हा पण तुम्हाला जायचं कुठं? तिकडं निघून जा ना.
घरी चाललो आहे.
मग जा ना घरी.
द्या ना नंबर तुमचा मला,
म्हणजे माझा नंबर काल देऊ तुम्हाला?
द्या ना, मी फोन करेल ना तुम्हाला.
कशाला?
काम आहे तुमच्याशी.
काय काम आहे सांग ना.
हाय सांगाल ना तुम्हाला, फोन सांगाल ना, सांगा ना तुम्ही फोन सांगाल ना तुम्हाला.
सांगा सांगा आता सांग. नाही नाही आता सांग ना.
द्या द्या ना नंबर, याच्यात टाकून द्या नंबर.
चप्पल पाहिली का? हा हा ना, घ्या घ्या.
धरा द्या तुमच्या हाताने लिहा, द्या धरा याच्यात सांगा.
100 200 300.
हो सिरियल नंबर सांगा ना, असं काय
हा मग असाच नंबर आहे मा.
नाही हो, असं नाही नंबर राहत, मला माहिती आहे ना. सांगा खरं सांगा नंबर.
या बा थोपाट जोडून घेशाल.
म्हणजे ओ मी काही बोलत तुम्हाला वाईट वाईट काय, पण राजा कसं टाइमपास करायला आपल्याला.
चप्पल पाहिली ना कशी? नाही मग नंबर का मागू राहिले? म्हणजे मी टाइमपास वाटते तुम्हाला?
फोन करी जाईल तुम्हाला मी.
तुम्ही निघा त्या का आता?
तुम्हाला मी आवडलं का मला सांगा ना.
कोण?
मी
होय आवडायला तू कोण गोम्या लागून गेला मा?
म्हणजे
हा तू कोण आहे आवडायला?
अहो तुम्ही रस्त्यात उभे, मग म्हणलं घेऊ टाइमपास करून.
हा तुला काय मी टाइमपासच साधन वाटले का?
नाही चला ना मग इकडे जाऊ, इकडं फिरायला.
हा इकडं म्हणजे कुठं? तिकडं जायचं तुला?
हा नाही आपण दोघं.
तिकडं आपण दोघं जायचं?
हा हा चला.
हा ना. तुला तर तुझ्या तुझ्या आता हा तुला काय मी अशी अशी तर थांब ग, थांब रे तुझ्या आता डोक्यातच दगड डोक्यात.
काय ए बाबू, ए बाबू, ओ भाई, ओ भाई, ओ भाई, हो नका, हो नका, हो नका, हो नका, हो भाई, हो नका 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 देऊ नंबर, हो नका नका देऊ.
हा निघ निघतो का? निघ लवकर, निघ लवकर, हा निघ लवकर, निघ नाही त्यावेळी डोक्यातच टाकेल.
हो
हा एक तर इकडं मी गाडी येईना एवढी वैतागून गेले.
बा
हा माकडासारखं तोंड चालला इकडं थोबाड घेऊन. नंबर द्या ना आमकं द्या.
वा रे वा बाबूराव.
लय बसली बाबा.
बाबूराव,
तुला काय झालं हसायला? हा ते इड माझा जीव चालला, तू हसतो कदा कदा आहे ना?
काय काय झालं काय बाबूराव, काय झालं?
अरे लय
बस बस इथं इथं बस बस बस.
लय कडक बाई ती बाबा.
काय झालं काय?
गेलो बोललो चांगलं, नंबर मागितला, चाल म्हणलो,
हा मग हा
लगेच चप्पल काढली ती ना,
काय काय वाजवल्या.
लय वाजवल्या बाय. हसतो तू आहे ना का?
अरे बाबूराव, ते तुझं काम नाही, ह्या गंगारामचं काम आहे ती.
मग गंगारामचा. बरं आता एक कर, आता तूच पाळी राहिली, तू जाऊन ये आणि तू ये सुजून आता.
हा मी सुजून येत नसत.
बर समजेल तू समजेल.
हा मी बायलाच पटून येतो आता.
बर बर ये ये भाऊ पटून ये रे, ये ये.
मी चाललो.
माही झाली औस आता, तू ये जाऊन.
तुझ्या हाव झाले ना, तू आता निवांत इथं बघत बस.
हा ये ये. हो ये.
काय बघ गंगाराम कशी बाईला पटवतो.
हा ये ये पटून ये.
हा निघालो मी.
चालेल ये.
बाय काय आपल्या पुढे जाणार आहे का?
नाही ना, ये जाऊन ये. ए देवाची आहे, लय मार बसवला या बाईनं मला, लय दुःख राहिलं आता. काय सांगावं घरी जाऊन बायकोला. आई एक तर कंपनीत एक उसकून दिलं, काय करावा हे बाबू. हां आता याचा काय टिकावं लागेल तिकडं, याला तर चेंडू आणि फेकून देईल ती बाई. नागांग्या मला म्हणतो तो काम नाही पाठवायचं बाबराव. म्हणलं मग ये तू सुजून फुगून चांगला समजेल तुला पण आता. हो दे याची हाऊस, हो दे आता.
हे बाई पटवायचं म्हणजे काय सोपं काम, स्टाईल मध्ये जायला लागतं.
बाई कवर उभं राहू आता, फार घशाला कोरड पडली, पाणी नाही, एक तर बॉटलही संपून गेली. काय करावं आता, गाडी येईना अजून, लय ऊन लागू राहिलं बाई.
मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग, तुझ्या एक मतासाठी माझं काळीज झुरतय, जेव्हा बघतीस तू माझ्याकडं मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
होय आमदार कुठले आमदार?
काय मी गावातलाच आहे.
हा का आमदार साहेब,
हा
चांगलं गाणं म्हणले तुम्ही.
मग आपला आवाजच तसा आहे. लोकांनी आहे ना आपल्या आवाजाचे फोटो काढले
आवाजाचे फोटो काढले? हा.
नाही नाही, माझे फोटो काढले हो.
अच्छा.
माझे. हा.
हां, तुमचे फोटो काढले.
हा मग.
बरं आमदार साहेब, काय म्हणणं आहे तुमचं?
हा. काय नाही म्हणलं, एवढ्या आडोशाला इकडं एकटीच बाई रस्त्यात उभी आहे.
हां हां.
काय अडचण आहे का?
हां, म्हणजे तुम्ही काही सेवा करता का आमची आमदार इथं?
आम्ही सेवेसाठीच आलोय बघा.
हा का?
हा.
हा हा. बरं आम्हाला एक गाडी पाठवा ना मग.
गाडी का?
हं?
सध्या रिपेरिंगला टाकली गाडी.
हां.
रिपेअर झाली की गाडी येईलच.
हां, काय आमदार साहेब, तुम्ही आमदार म्हणताय आणि एक महिला इकडं उभी आहे 4 तासापासून, मग गाडी तरी घेऊन या एखादी.
नाही, महिला उभी आहे म्हणून तर आम्ही आलो इथं.
हा का?
हा.
बरं बरं.
मग तुम्ही चांगले दिसता बरं का.
हा ना.
हा, मस्त.
हं, हं.
ते तेवढं तोंडाचं काढता का?
बरं. तोंडाचं?
हा.
का बरं हो?
कसं आहे, दिसायला मॉडेल एक नंबर आहे, पण चेहरा बघितल्याशिवाय मनाला चैन पडणार नाही ना.
हं. हा.
बाकी तुम्ही आहे ना, साडीमध्ये एकच नंबर दिसता बघा.
हं.
काय हा, आमच्या गावातली बाई आहे ना कुठलीच तुमच्यासारखी दिसत नाही हो.
काय सांगत आहे? हं. हा ना.
हा, सगळ्यात सुंदर दिसता साडीत.
अच्छा.
मॉडेल मात्र मॉडेल एकच नंबर आहे राव.
हं.
हा.
वा वा वा.
नाही, मला आवडला बरं का तुम्ही.
हाईट कमी आणि फाईट जादा.
काय म्हणाला बाई?
काय नाही काय नाही, तुम्हाला नाही म्हणले.
नाही, मलाच काहीतरी म्हटला, पण कसं आहे असू द्या.
हां.
एकदा काय मनात बसलं ना आपल्या, मी खुल्ला बोलतो बघा.
हां.
बोलू का?
हा ना.
राग नाही ना येणार?
नाही नाही, अजिबात नाही, बोला.
खरं?
हं.
I love you.
I love you.
हो.
अरे बुठारण्या, तू I love you म्हणतो तुझ्या तर आता. हा.
हा बाय, हा बाय, काय करते?
अरे I love you म्हणजे काय? हा, I love you म्हणजे काय?
हात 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 सोड बाई. I I I I I I I I I
हा, I love you म्हणजे काय? हा, तुला काय मी काय अशी तशी बाय वाटले का रे?
I.
हे
अ बाय बाय, हात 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 सोडा ओ बाई, हात सोडा.
अरे हात सोडा नाही, तुझे दोन्ही हात बांधून ठेवल काय?
I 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 बाई बाई, हात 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 हात.
हा, हट.
ओ बाई, तुम्ही असं काय केलं? माझा हातच लय दुखायला लागला. I I I
हा ना, आता फक्त दुखायच लागला, अजून थोडा वेळ राहिला असता ना हातच काढून घेतला असता तुझा इथून.
I. इथून?
हा.
इथून नको.
हं? काय रे, तुला काय आया बहिणी मावशा चुलत्या कोणी आहे का नाही?
हा. नाही, आई हाय, बहीण हाय, चुलते हाय, घरातले सगळे आहेत.
हं, हं. बायको?
तेवढी बायकोच नाही हो.
हा का?
हा.
लग्नच झालं नाही?
लग्न नाही ना झालं.
नाही ना?
हा, तसं घरी लय चांगलं आहे बघा.
हा ना.
हा, घर मस्तपैकी आहे ना, 2 मजली घर बांधलेलं आहे मी.
हं. हा.
हो, शेती आहे,
मग बायको नाही ना? मग त्या घरात काय तुला जाळायचंय का?
बायको नाही ना. हा, म्हणून तर तुम्हाला I love you म्हणलं ना मी.
हा ना, म्हणजे लग्नच नाही केलं का?
हा, लग्नच नाही केलं.
म्हणजे तुला खरंच बायको नाही आहे?
खरंच नाही बायको.
हा
हो बाई, काय माहितीये का, बायको नाही म्हणून तरच.
हा ना,
आणि तुमच्यासारखी भेटलीच नाही हो. भेटली असती तर लगेच लग्न केलं असतं तर.
हा ते बरोबर आहे.
हा बाय
मग तुम्ही पाहायची ना एखादी माझ्यासारखी.
नाही, तशीच पाहायला आलो होतो. तुम्हाला तुम्ही दिसला तशा मला.
हा हा, म्हणून लगेच आला ना.
हा, म्हणून विचारायला आलं. बाई तेवढं सोडा ना, हे तोंडाला बांधलेलं.
हा काय? अच्छा, स्कार्फ सोडू का?
हा
हां हां, मग तुम्हाला माझा चेहराच पाहायचा आहे.
हा हा, चेहरा आवडला ना लगेच लग्न करून टाकतो बघा मी.
हां
हा, मी लग्नाला तयारच आहे.
हा हा का?
हा
मग तुम्ही तयारीतच आले काय?
हा, मग
हा हा
काय कमी आहे माझ्यात सांगा बरं, काय कमी आहे माझ्यात बघा.
हा, नाही हो, उलट जास्त आहे तुमच्यामध्ये रूप रूप.
हा मग काय जास्त आहे? हा, रूप जास्त आहे.
हा हा, किती म्हणजे किती, काय तुमची हाईट, काय तुमचा रुबाब, काय तुमचा गॉगल, काय?
मग मग गावात आपल्या नादाला कोण लागत नाही.
हा हा,
हा, मग तेवढं सोडा ना मग.
सोडूच म्हणता मग.
हा, सोडा ना एकदा, एकदा फक्त.
हा,
अयो अयो
काय? उठा उठा, म्हणजे उठा म्हणायच्या लायकीचे नाही तुम्ही.
अयो, तू तू
उठ तू उठ. मी घरी नसल्यावर हे धंदे चालू आहे काय? हा हा, शांत आहे तू.
शांत तू
हा, लग्नच झालं नाही माझं. हा, तुमच्यासारखी बाईच मला भेटली नाही. हा, इथं उभं राहायचं गपचीप. काय तुमच्यासारखी बाईच भेटली नाही. माझा लय मोठा बंगला आहे. हा आहे ना?
कुठं कुठं नाही, बंगला नाही,
नाही ना? हा, कोणाला न्यायचंय बंगल्यात? हा हा, घरी काम धंदे, कंपनीत काम बुडून मी मायरा गेला.
कुणाला नाही, कोण
हे उद्योग सुसात्या. हा, हे उद्योग सुसात्या, हे उद्योग सुसात्या का?
शांत शांत, मारू नको.
हा हा, शांती नाही तुम्हाला तर आता घरी गेला होय ना, तुम्ही तुमचा डायरेक्ट मुडदा गाडून टाकी ते डायरेक्ट. हा, शांती काय करते?
I शांत, काय करते शांत?
या बाय, लात पाहिले ना डायरेक्ट. हा, लगेच दाबूनच टाकेल तुम्हाला.
शांत, आता लात घालते का काय? नाही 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 नाही,
उठ उठ तू. तुम्ही ना घरी चला आता, मग तुमच्याकडं मी पाहते आता. हा, शांती जाऊ दे, शांती जाऊ दे.
शांत जाऊ दे ना आता,
हा, तुम्हाला इड पुरी पाहायला मोकळं सोडलं काय? हा, म्हणजे मी घरी नसले हे उद्योग करते. चला निघा निघा, पुढं निघा, पुढं निघा, नाही तर आता मागून आहे ना दगडच डोक्यात टाकील तुमच्या.
शांत राहू दे ना.
बाबू आईला काय मारलं त्या गंग्याला त्या बाईनं. बाबू तिला घेऊन चालली घरी ये ना घरी जाऊन गाव गोळा करू लोक इथे काट्यान कोयते घेऊन. नाही ना, आता आपण काय घरी जाते नाही आता आपण चला इकडंच लपून बस कुठं.